कजगाव तालुका भडगाव येथील शेतकरी रमेश भालचंद्र अमृतकर यांनी त्यांच्या शेताच्या बांधावर चार गुरे बांधली होती मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात हिंस्र प्राण्याने चारही गुरांवर हल्ला केला या तीन गुरांना त्यांचा जीव गमवावा लागला व एकाला गंभीर जखमी केली असल्याची घटना आज उघडकीस आली पशुपालक रमेश अमृतकर आज सकाळी शेतावर गेले असता तीन गुरे रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे आढळून आल्याने शेतकऱ्याचे अश्रू अनावर झाले हिंसर प्राण्यांच्या हल्ल्यात तीन गुरे दगावली व एक जखमी अवस्थेत आढळून आले यामुळे पशुपालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे घटनेची माहिती वन अधिकाऱ्यांना मिळताच घटनास्थळी पाहणी करून पुढील कारवाई सुरुवात केली आहे झालेल्या नुकसानीबाबत शासनाने भरपाई करावी अशी मागणी पशुपालकांनी यावेळी केली आहे यापूर्वी देखील कसगाव परिसरात हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात बरेच पशुपालकांचे नुकसान झाले आहे तरी वन विभागाकडून हिंस्र प्राण्यांचा शोध घेऊन बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी परिसरातून होत आहे प्रतिनिधी अमीन पिंजारी कजगाव तालुका भडगाव रात्रीच्या वेळेस येऊन तुमचा प्राण्यांनी या वासरांवरती हमला केल्यामुळे हे वासरं मेले हे मोठमोठे वासरं होते आणि यांची एकाची किंमत कमीत कमी वीस हजार ते बावीस हजार रुपये किंमत याची एकाची किंमत आहे असे चार आहे चारपैकी तीन जागेवर मृत्यू झालेले आहे आणि एक जखमी आहे गंभीर त्याची मी काही गॅरंटी नाही आहे तर सरकारला आमची एवढी नम्र विनंती त्यांनी भरपाई द्यावी लोक भरपाई द्यावी वा मी सकाळी दहा ते अकराच्या सुमारे इथं शेतामध्ये आल्यानंतर बघितलं की वासरांची ही अवस्था झालेली आहे मी वन विभागाला अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना बोलवलं इथं पंचनामा दुपारी अडीच ते अडीच ते अडीच ते तीनच्या सुमारे झालेला आहे तरी त्यांनी पंचनामा करून त्यांची भरपाई मिळेल असं सांगितलेलं आहे आश्वासन देऊन गेलेले गेले आहे कितीचा पंचनामा केला त्यांनी किती हजाराचा पंचनामा केला त्यांनी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये सांगितलेले आम्हाला आणि वन्य काय बंदोबस्त करणार आहेत ते ते म्हणे यांच प्राणी आता बघू म्हणे आम्ही काय करायचं ते तुम्ही तुमच्या याच्याकडे लक्ष ठेवा म्हणे याच्या अगोदर या कसगाव परिसरामध्ये दोन जनावरांचा मृत्यू असाच झाला यांचं प्राण्यांनी असाच अटॅक रात्रीचा केलेला आहे तरी आठ आग, ते दहा दिवस झाले याच्या आग अगोदर बी वनविभाग आलेले नव्हते तिथं त्यांनी त्या हिंसा प्राण्याचा काही बंदोबस्त केलेला नाही त्याच्यामुळे ही घटना झालेली त्यांनी त्वरित कारवाई करावी त्याच्यावर हिंस प्राण्यावर त्याच्यामुळे पकडण्याचं आणि इथं ही घटना झालेली आहे यांचं लवकर द्यावं आम्हाला